माझ्या बालमित्रांनो, ग म भ न मराठी भाषेची कार्यशाळा याच्या माध्यमातून मागील काही दिवस आपण नवरात्र विशेष कथा मालिकेचे आयोजन केले आहे. यात आपले आठवे पुष्प समर्पित आहे अंतराळवीर कल्पना चावलाला. कल्पना चावलाची कहाणी आपल्याला शिकवते की स्वप्नांना मर्यादा नाहीत, ती अफाट आहेत. फक्त ती पूर्ण करण्यासाठी सतत प्रयत्नशील राहा. आपल्या कथेचे शीर्षक आहे स्वप्न छोट्या कल्पनाची. कल्पनाचा जन्म भारतातील हरियाणा जिल्ह्यातील कर्नाल या गावी सतरा मार्च एकोणीसशे बासष्ट रोजी झाला. लहानग्या कल्पनाला विमानांची खूप आवड होती. आकाशात भरारी घेणारे पक्षी, उंचच उंच उडणारे पतंग पाहून कल्पनाला वाटे की आपणही या विशाल गगनात अशीच उत्तुंग भरारी घ्यावी. रात्री आईबरोबर गप्पा मारताना कल्पना आकाशात लुकलुकणारे तारे, चांदण्या पाहून हरवून जायची. मग ती आईला विचारायची, आई, आपण त्या ताऱ्याला स्पर्श करू शकतो का? आई हसायची आणि म्हणायची, नाही ग बाळा, ते तारे आपल्यापासून खूप खूप दूर आहेत. मग कल्पना म्हणायची, बघ आई, एक दिवस मीही या सुंदर चांदण्यांच्या भोवती फिरून येईन. आई म्हणायची, हो बाळा, का नाही, नक्कीच तू ते करशील. कल्पनाच्या आईबाबांनी नेहमीच तिच्या स्वप्नांना प्रोत्साहन दिले. लहानगी कल्पना अनेकदा तिच्या बाबांसोबत तिथल्या स्थानिक फ्लाइंग क्लबमध्ये विमाने पाहण्यासाठी जायची. तिचे बाबा तिला व तिच्या भावंडांना घेऊन पुष्पक नावाच्या छोट्या विमानातून प्रवास करायचे. कल्पनाचे शालेय शिक्षण कर्नाल टागोर बाल निकेतन या शाळेतून झाले. एकदा वर्गात तिच्या शिक्षकांनी एक कविता शिकवली. Twinkle, twinkle, little star, as your bright and tiny spark lights the traveler in the dark, though I know not what you are. Twinkle, twinkle, little star. आणि लहानग्या कल्पनाने मनाशी पक्की खूणगाठ बांधली, मी मोठी होऊन अंतराळवीर बनणार. आता तिचा प्रवास आपले स्वप्न पूर्ण करण्याच्या दिशेने सुरू झाला. पुढे कल्पनाने कर्नाल येथील दयाल सिंग महाविद्यालयातून बेसिक इंजिनिअरिंग आणि पुढे पंजाब इंजिनिअरिंग कॉलेजमधून एरोनॉटिकल इंजिनिअरिंगचे शिक्षण पूर्ण केले. कित्येकांनी हे शिक्षण मुलींसाठी, बायकांसाठी योग्य नाही असे म्हणत तिचे खच्चीकरण करण्याचा प्रयत्न केला, पण ती डगमगली नाही.
आणि आपल्या मार्गावर आत्मविश्वासाने पुढे पुढे जात राहिली. सन एकोणीसशे ब्याऐंशी साली या महाविद्यालयातून डिग्री घेणारी ती पहिली महिला होती. तिचे हे स्वप्न पुढे कित्येक मुलींसाठी प्रेरणादायी ठरले. पुढे कल्पनाने अमेरिकेतील टेक्सास विद्यापीठातून एम एस व कोलोरॅडो विद्यापीठातून पीएच डी प्राप्त केली. म्हणजेच काय म्हणतात ना, इच्छा तिथे मार्ग. सुरुवातीला कल्पना नासाच्या एम्स रिसर्च सेंटरमध्ये संशोधन करू लागली. पुढे तिला तिचे आकाश खुणावू लागले आणि एकोणीस नोव्हेंबर एकोणीसशे सत्त्याण्णव साली तिने स्पेस शटल कोलंबिया यानातून अंतराळात उड्डाण केले. त्यावेळी ती तब्बल पंधरा दिवस सोळा तास अंतराळात विहार करीत होती. त्या मोहिमेत तिने पृथ्वीभोवती दोनशे बावन्न प्रदक्षिणा पूर्ण केल्या. त्या काळचे आपले पंतप्रधान डॉक्टर इंदरकुमार गुजराल यांना तिचा कोण अभिमान वाटला. तिच्याचमुळे कित्येक भारतीय मुली अंतराळवीर होण्याचे स्वप्न पाहू लागल्या. सोळा जानेवारी दोन हजार तीन तिने दुसऱ्यांदा अंतराळात झेप घेतली. परंतु आपले संशोधन पूर्ण करून एक फेब्रुवारी दोन हजार तीन रोजी पृथ्वीवर परतताना तिच्या यानाचा अपघात झाला आणि त्यात अंतराळवीर कल्पना चावलाचा दुर्दैवी मृत्यू झाला. आज कल्पना आपल्यात नाहीत, पण आकाशात चमकणाऱ्या अनेक ताऱ्यांचा तेजोमय प्रकाश, ध्येय, स्वप्न तिने हजारो मुलींच्या डोळ्यात उतरवली आणि ती अमर झाली. ग म भ न मराठी भाषेची कार्यशाळा त्या कल्पनेच्या उत्तुंग भरारीला मानाचा मुजरा करते. बालमित्रांनो, ही कथा रचण्यासाठी मी विकिपीडिया, गुगल, किडल अशा अनेक वेबसाईटचा आधार घेतला. तुम्हाला ही कथा तुमची वाटावी, ही कल्पना तुमच्यातच आहे असं तुम्हाला वाटावं म्हणून काही काल्पनिक घटनाही जोडल्या आहेत. त्या फक्त गोष्ट पूर्ण करण्यासाठी. पण कल्पनाचा प्रेरणादायी प्रवास हा नेहमी नेहमीच आपल्याला दिशा दाखवत राहील, हे मात्र नक्की. आपण उद्या भेटू एका नवीन कथेसह. तोवर धन्यवाद.
स्वप्न छोट्या कल्पनाची ही कथा बालमित्रांनो तुम्हाला आवडली असल्यास व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. तसेच इतर छान छान व्हिडिओचा आनंद लुटण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आमच्या कार्यशाळेची अतिरिक्त माहिती खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जोडलेली आहे, ती नक्की वाचा. ग म भ न या आमच्या मराठी भाषेच्या कार्यशाळेची अधिक माहिती जाणून घेण्यासाठी आमच्या इंस्टाग्राम अकाउंट आणि फेसबुक पेजशी जोडलेले राहा. तोवर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.